सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगायुष्याच्या या कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. शनिचंद्र युतीबद्दल सध्या बोलतोय. मागच्या भागामध्ये प्रथम स्थानामध्ये शनिचंद्र युती असेल तर काय होतं तपासलं. आता आपण पत्रिकेतल्या दुसऱ्या स्थानामध्ये द्वितीय स्थानामधल्या शनिचंद्र युतीचा अभ्यास करू. द्वितीय स्थानामध्ये वर्ण धनस्थिती बघितली जाते आणि कुटुंबाचा विचार केला जातो. शनिचंद्र युती पत्रिकेमध्ये द्वितीय स्थानामध्ये असेल तर अकारण धनाची चिंता लागते, पैशाची चिंता लागते. सगळं छान असताना सुद्धा ही चिंता मनाला भेडसावते, काळजीत टाकते. शनिचंद्र युती पत्रिकेतल्या द्वितीय स्थानातनं हे बघितलंय मी की कुटुंबाविषयी कारण नसताना एक अनामी भीती, कुटुंबामध्ये अस्वस्थता बघितली. कुटुंब आणि धन या दोन्ही गोष्टींवर ही युती प्रभाव टाकते. खरं म्हणजे या युतीतनं तुम्हाला काय सिद्ध होतं किंवा ते काय मिळतं असा जर तुम्ही मला विचारलं तर नक्की भीतीच मिळते, त्रासच. कारण भिन्न तत्वाचे दोन ग्रह आहेत आणि त्या सुखावर विरजण टाकतात, त्या सुखावर पाणी टाकतात, त्या सुखाला तुमच्यापर्यंत पोहोचू देत नाहीत. द्वितीय स्थानामध्ये शनिचंद्र युती असेल तर अकारण पैसे, आर्थिक समस्याचा विचार येतो. कधी कधी गरज तशी नसते, सगळं परमेश्वर कृपेने छान चाललेलं असतं, पण शनिचंद्र युती द्वितीय स्थानामध्ये असेल तर अकारण भीती निर्माण होते. कुटुंबामध्ये एक अकारण अस्वस्थता पण बघितलेली आहे मी. शनिचंद्र युतीमध्ये द्वितीय स्थानातल्या या गोष्टीचा प्रभाव तुमच्या कौटुंबिक सुखाकडे पण जातो. आपण ज्या कुटुंबामध्ये जन्म घेतो त्या कुटुंबाचा अभ्यास पत्रिकेतल्या द्वितीय स्थानावर केला जातो. शनिचंद्र युती असेल तर थोडं ते अनुवंशिकतेने आलेलं असतं. कुटुंबात एक प्रकारची अस्वस्थता या युतीमुळे मी बघितलेली आहे. मग त्या व्यक्तीकडनं असू शकते किंवा त्या इतर कोणामुळे त्या व्यक्तीवर प्रभाव टाकू शकतो. पण कुटुंब स्थानामध्ये असलेली शनिचंद्र युती त्या व्यक्तीच्या कौटुंबिक सुखाला त्रासदायक ठरते हे नक्की. अशा वेळी आपण अत्यंत शांतपणे, मोकळेपणानं कौटुंबिक जीवनामध्ये संवाद साधावा. समस्या मनातल्या मनात ठेवू नयेत, बोलून दाखवाव्यात, सांगाव्यात. त्या खरंच समस्या आहेत का, तुम्ही ते गैरसमज करताना तुमच्याकडे ते घेतलेल्या आहेत का समस्या, याचा अभ्यास करा. कौटुंबिक जीवनामध्ये स्वस्थता नेहमी आवश्यक असते. तुमच्या यशस्वी जीवनाचा तो मजबूत पाया आहे. त्यामुळे कौटुंबिक स्वस्थता लाभण्याच्या दृष्टीनं शनिचंद्र युती पत्रिकेमध्ये द्वितीय स्थानामध्ये असेल तर तुम्ही विशेष प्रयत्न करा. त्या कुटुंबामध्ये नेहमी चैतन्य आणि आनंद ठेवा, जे शनिचंद्र युतीमध्ये जातं. प्रयत्न करा आणि हे प्रयत्न तुम्ही नाही, तुमच्या सर्व कुटुंबियांनी करावेत. एकमेकाला समजून उमजून एकमेकाला सांभाळून घेण्याची वृत्ती असावी, नाहीतर ही शनिचंद्र युती फार त्रासदायक ठरते. जशी प्रथम स्थानामध्ये त्रासदायक ठरते तशी द्वितीय स्थानामध्ये पण त्रासदायक ठरते. शनिचंद्र युतीचा हा अभ्यास पुढेच आपण चालू ठेवू. तुर्तास इतकं. धन्यवाद.